परमपूज्य parmatma ek sewak संस्थान टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजची पंधरवडी charcha baithak आणि सर्व सेवका कळमना शाखेच्या सर्व सेवकांच्या वतीने आजची पंधरवडी charcha baithak श्री माननीय संजीव भाऊजी धोतरकर यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या बैठकीत स्वयं उपस्थित भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम प्रणाम. तशीच आपली लाडकी आई वाराणसी सुद्धा उपस्थित आहे. या आईला या बालकाकडून प्रणाम. इथं बसलेल्या आजच्या अध्यक्षांना माझा नमस्कार. कार्यकर्ता काकाजीला माझा नमस्कार. इथं बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका बाल गोपाल सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. पहा, माझा एक अनुभव आहे. आता माझ्या मावसाच्या मुलाचं साक्षगंध झालं होतं. त्याच दिवशी आशिष भाऊच्या इथं बैठक होती. मला माहीत नव्हती का त्याच दिवशी बैठक आहे म्हणून, पण मी म्हटलं बैठकीत येईन. तो शब्द माझा चुकला होता. बैठकीत येऊ नाही शकली मी, कारण माझ्या इथं त्यावेळेस पाहुणे येऊन गेले होते घरी, बरोबर, आणि संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता, म्हणून मी बैठकीत आली नाही. त्या बैठकीला मी क्षमा मागते. बैठकीत येऊ नाही शकली म्हणून क्षमा मागते. आणि त्या साक्षगंधाच्या वेळेस सगळे पाहुणे जेवण करून निघताच्या वेळेस जेव्हा पंगत टाकली होती तेव्हा त्या पंक्तीमध्ये काही जेंट्स बसले होते, एक साईड लेडीज बसत होत्या. पण त्या लेडीज पंक्तीमध्ये बसताना 2-3 जेंट्स बसले आणि तिथं एक बेवडा बसला होता, मुलीकडचाच होता तो. पण तेव्हा माझ्या पतिदेवाने त्याला उठवलं की बापू तू इथून उठ म्हणे, कारण की इथं लेडीज बसत आहे म्हणे. जर पूर्ण बसल्या म्हणे लेडीज तर पूर्ण एकही लेडीज बसणार नाही म्हणे, तुम्ही एवढं वास येऊन राहिला तुझ्या तोंडाचा. आणि ते माणसंही म्हणत होते मुलाचे काका की हा घेऊ नये म्हणे, खूप वास येऊन राहिला म्हणे, आम्ही इथं बसत नाही म्हणे. म्हणून त्याला त्यांनी उठवलं आणि म्हणे जर तुला भूक लागली असेल तर मी ताट करून देते म्हणे. त्यांनी त्या बेवड्याला <laughs> ताट करून दिलं. आणि मी म्हटलं मग त्या मुलीच्या भावाने म्हटलं का तू तिथं बसला कशाला, त्याला मारलं, तो खाली पडला, कारण की तो एवढा दारू पिऊन उभासुद्धा राहणं नाही होत होता. म्हणून त्याला तो राग आला आणि तो तिकडं गेला. ज्याने ताट करून त्याला दिलं, जेवून घे म्हणे. पण त्याच दुसऱ्या दिवसापासून संध्याकाळपासून मला एवढं लुसतं लुसतं लागत होतं, हातपायसुद्धा असं गळल्यासारखे लागत होते. मला वाटलं माझी बीपी तर नाही वाढली, पण बीपी वाढली तर असं लुसतं लागत नाही म्हटलं एवढे. पण असं वाटत होतं का मला काहीतरी झालं. मी तेवढ्याच रात्री उठली, भगवंताच्या रक्षा लावली आणि 3 फुकाचं तीर्थ केलं, बसून पेली. पण पुन्हा मला सकाळी पुन्हा तसंच वाटलं. पटपट कसंही नाश्ता पाणी केला, सगळ्यांचे पाहुणे गेले आणि पुन्हा 12 नंतर पुन्हा तसंच नुसतंच लागलं, झोपूच लागे, काम नाही करूश लागे आणि काहीच नाही, पुन्हा झोपूशच लागे. झोपलं तरी असं वाटते का आपण कुठं तरी गेलो आहे आणि स्वप्नामध्ये नुसत्या दारूच्याच बाटला दिसे, दारूच्याच बाटला म्हणजे दिसे. मी म्हटलं भगवंता कोणती गलती झाली? मग यायला ना सांगितलं, आईला सांगितलं. आई म्हटलं असं असं स्वप्न दिसते दारूच्या बाटला आणि एवढं लुस्त लुस्त लागते म्हटलं, तर तू तीर्थ बनव म्हणे. मी तीर्थ केला पुन्हा त्यांच्या याच्यावरून, पण तीर्थ केला तरी असं लुस्तच लागे. मग म्हटलं मी यांना म्हटलं मला लुस्त लुस्त लागते, सकाळच्या विनंतीबरोबर मला तुम्ही सकाळी विनंती करता, मला तीर्थ करून द्या. त्यांनी तीर्थ करून दिला, आराम लागला. पण पुन्हा 12 वाजले का पुन्हा लुस्त लुस्तच लागायचं आणि झोपून झोपच लागायची. चारही वाजले तरी चेव नाही यायचा. सगळे म्हणे हे म्हणे मम्मीला आज काय झालं म्हणे, सगळी झोपून राहते म्हणे. म्हटलं माहीत नाही, लुस्त लुस्त लागते. पुन्हा संध्याकाळच्या वेळी प्रार्थनेच्या वेळेस यांना तीर्थ करून मागितलं. तीर्थ तीन दिवस त्यांनाच तीर्थ करून मागितलं, उतरता तीर्थ करून दिलं त्यांनी आणि त्याच तीर्थानं मला आराम झाला. मग म्हटलं भगवंता कुठेतरी भुलीचूक झाली. मग म्हटलं भगवंता समोर द्या. तर भगवंतानं फरक प्रार्थनेच्या वेळेस ते दारूच्या बाटल्या दिसल्या, मला तेवढा लक्षात आलं का नाही माझ्या पतिदेवाने त्याला ताट करून दिलं होतं, तेच गलती झाली त्याची. पण भगवंता आमच्या हातानं, माझ्या परिवाराच्या हातानं कुठं भुलचूक झाल्या भगवंता क्षमा करा भगवंता. पण परिवार आहे भगवंता, आता लग्न सराई झाले भगवंता, जाता येत जाता आहे भगवंता, असे राहतात भगवंता लोक, पण तेव्हा चूक झाली भगवंता, क्षमा मागते भगवंता. माझ्या मुलीलाही चांगली सद्बुद्धी द्या भगवंता, तिचे पेपर सुरू आहे भगवंत, 10वीचे पेपर आता पिरियडिक सुरू झाले भगवंता, तिला चांगली सद्बुद्धी द्या, माझ्या मुलाला चांगली सद्बुद्धी द्या, माझ्या पतिदेवाला. आणि भगवंता माझ्या आईचे पाय सुजले आहे भगवंता, आईचे पाय सुजले आहे भगवंता, त्या पायाला आराम करून देणार तुम्ही आहे परमेश्वरा. पाय असे लुस्त लुस्त लागते म्हणते भगवंता, ते लुस्तपणा दूर करून द्या भगवंता. आणि त्यांना ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्यांना यश द्या भगवंता, त्यांना चांगलं बरं करा भगवंता. कोणते भुलचूकच झाले असेल आमच्या परिवाराच्या त्यांना क्षमा करा भगवंता. बस एवढं सांगून मी आपली दोन शब्द समाप्त. सगळ्यांना माझा नमस्कार.
संगीता, तुझ्या मागची.